लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये बघा, लाडक्या बहिणींना आता सरकार मोबाईल बघा मोबाईल देणार आहे, ॲडव्हान्समध्ये पैसे पण तुम्हाला देणार आहेत आणि महिलांना महिलांना मोबाईल भेट. तर उदय सामंत जे आहेत तर त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कोणत्या बहिणींना मोबाईल मिळणार आहे, कोणत्या बहिणींना ॲडव्हान्स हप्ता मिळणार आहे आणि कोणत्या बहिणींसाठी हे पैसे उपलब्ध होणार आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचत राहतील, भेटत राहतील. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आगामी विधानसभा निवडणूकपूर्वी सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यावर पुन्हा एकदा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकण्याचा तयारीत आहेत. दुसरीकडे शिवसेनेचे नेते मं मंत्री उदय सामंत यांनी एका कार्यक्रमात उपस्थित दरम्यान महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा केलेली आहे. तर काय आहे संपूर्ण अपडेट, सर्व ताईंनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. तर बघा पुढे, तर सरकार लवकरच मोठ्या तयारीत लागलेले आहे. लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे त्वरित जमा होणार आहेत, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. तर बघा, ॲडव्हान्समध्ये आता कोणाला तीन तीन हजार रुपये मिळणार आहेत, तर त्यांना एक रुपया पण मिळाले त्यांना पण मिळणार आहेत तीन हजार रुपये लवकरच. आणि काही बहिणींना अजूनपर्यंत एक रुपया पण आलेला नाही, काही बहिणींना पैसे मिळालेले आहेत, तर काहींना अजूनपर्यंत दहा ऑक्टोबरपर्यंत पैसे जमा होणार आहेत. तर संपूर्ण अपडेट जे आहे ते आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही थोडा पण अनस्किप नका करा. बघा, अतिशय महत्त्वाची माहिती. तर बघा, हे सरकार जे आहे तुमच्या खात्यामध्ये आता तीन हंड्यांचे पैसे पण जमा होणार आहे. बघा, उज्ज्वला योजनेमध्ये ज्या महिलांचे उज्ज्वला योजनेमध्ये नाव आहे तर त्यांना पण हे तीन हंड्यांचा लाभ मिळणार आहे. तर वर्षामध्ये तुम्हाला हे तीन हंड्यांचे पैसे जे आहे ते बँक खात्यात जमा होणार आहेत. तर काय आहे संपूर्ण अपडेट. आणि ज्यांनी बघा, ज्या लाडक्या बहीण योजनेसाठी महिला पात्र आहेत परंतु त्यांचं उज्ज्वलाचं कनेक्शन नाही, तर त्यांनासुद्धा हा लाभ मिळणार आहे तीन गॅस सिलेंडरचा. असं नाही की फक्त उज्ज्वलावाल्यांनाच मिळणार आहे, तर संपूर्ण ज्या लाडक्या बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत सर्व महिलांना तीन हंड्यांचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. सरकार आता नवनवीन निर्णय घेत आहे. आता भाऊबीजेच्या दिवशी पण ॲडव्हान्समध्ये तुम्हाला सरकार पैसे देणार आहे, त्यामुळे तुम्ही ताण घेऊ नका. ज्याचं बँक ई के वाय सी केलेलं असेल लवकरात लवकर के वाय सी करून घ्या, डी बी टी करून घ्या, सर्व व्यवस्थित तुमचं अकाउंट क्लिअर करून घ्या. लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये अशा नवनवीन माहिती आणि लेटेस्ट अपडेट, नवीन निर्णय तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज घेऊन येत असतो, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर लवकरच खात्यामध्ये मला भरपूर ताईंनी मेसेज केले की मी प्रत्येकाला रिप्लाय नाही देऊ शकत, तर लवकर तुम्ही बघा K Y C, D B T D B T आणि तुमचं जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड खात्याशी लिंक असणं पाहिजे. या तीन चार गोष्टी तुमच्या आवश्यक आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे लवकरात लवकर जमा होणार आहेत. बघा, आता सरकार मोठ्या धोरणामध्ये लागलेलं आहे की लवकर जल्लोष तयार. आगामी विधानसभा निवड निवडणुकांमध्ये लवकरात लवकर सरकार आता मोठ्या तयारीत लागले आहे. बहिणींना दिवाळी गिफ्टसाठी ॲडव्हान्समध्ये आता जास्तीत जास्त पैशाची तयारी चालू आहे बघा. तर कोणाला तीन हजार सुद्धा जमा होतील, तर कोणाला सात हजारसुद्धा जमा होणार आहेत, कोणाला साडेसात हजार जमा होणार आहेत. अशा ॲडव्हान्समध्ये खूप मोठ्या सरकारने घोषणा केलेल्या आहेत. तर अंक अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात आहे की अजितदादा पवार साहेब जे आहेत तर त्यांनी सांगितलेलं आहे की आता आम्ही बहिणींना अजून पैसे टाकणार आहोत बघा. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. सर्वीकडे ही चर्चा चालू आहे की बहिणींसाठी आता मोठमोठे नवनवीन निर्णय चालू आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनी आपल्या चॅनलवर रोज यायचं आणि आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि नवनवीन माहिती भेटत असते. त्यामुळे बघा ताईंनो, टेन्शन घेऊ नका. लवकरच तुमच्या खात्यामध्ये अजून चौथा हप्ता पण जमा होणार आहे आणि त्या संदर्भात हालचाली सुरू झाल्या, युद्ध पातळीवर मोठ्या प्रमाणावर काम सुरू आहे. तर बघा, बहुतेक ताईंना आता पैसे मिळाले नाहीत, तर कोणाला कोणाला मोबाईलसुद्धा मिळणार आहेत. त्यामुळे जे ठराविक महिला आहेत त्यांनाच हे मोबाईल प्राप्त होणार आहेत. त्यामुळे बघा, आपले व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघत चला. तर लाडकी बहीण योजनेमध्ये जे बी नवीन निर निर्णय होत असतात सर्व माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळत असते. बघा, बहुतेक ताईंना आता एक रुपया पण आलेला नाही. तर ज्यांना ज्यांना हे लाभ मिळणार आहेत ते उदय सामंत जे आहेत ते साहेब त्यांनी सांगितले आहे की तुम्हाला लवकरच हे खात्यामध्ये किंवा तुम्ही आम्हाला तुम्हाला जे मोबाईलचा आम्ही लाभ देणार आहोत बघा. तर लाडकी बहीण योजनेमध्ये अशा नवनवीन आणि महत्त्वपूर्ण तर कोणतीही बहीण किंवा कोणतीही ताई या योजनेपासून वंचित राहणार नाही. सर्वात मोठा चांगला निर्णय घेतलेला आहे. तर साहेबांनी सर्वांना वचनपूर्तीमध्ये कार्यक्रमादरम्यान भेट दिल्यानंतर सर्व बहिणींना हे पैसे आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत बघा. लाडकी बहीण योजना ही सर्वात मोठी आणि चांगली योजना ठरलेली आहे. अर्थसहाय्य ठरणारी गरीब महिलांसाठी, गरजू महिलांसाठी ही चांगल्या पद्धतीने योजना आहे. तर बघा, सरकार जे जे जसं जसं आमचे सरकार येत जाईल तसं आम्ही पाच पाच वर्ष ही योजना पुढे पुढे करत चालू. तर विरोधकांकडून टीका होते की लवकर अशी योजना बंद होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे. बहुतेक जे आहेत की जे अर्थसंकल्पामध्ये असं होणार, तुमची तरतूद झालेली आहे, परंतु अजून बहिणींना एवढे पैसे काय आता निर्णय घेणार आहेत साहेब, त्यावर आता नवनवीन माहिती आणि नवनवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यामुळे आता सरकार पुढे काय निर्णय घेणार आहे ती माहिती मी तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, चौथा हप्ता लवकरच तुमच्या खात्यामध्ये सुद्धा जमा आहेत. तर लाडक्या बहिणींना बघा दिवाळी बोनससुद्धा विचार चालू आहे साहेबांचा दिवाळी बोनस देण्याचा सुद्धा, ते दिवाळी बोनससुद्धा आम्ही देणार आहोत. अशा मोठ्या मोठ मोठमोठ्या घोषणा आणि खुशखबरी तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ पूर्ण बघा, कंटिन्यू पूर्ण बघा. अतिशय इम्पॉर्टंट आणि महत्त्वाची माहिती तुम्हाला मी आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे बघा, कोणाकोणाला शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, तर तुमच्या शंकांचे उत्तर नक्की मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. सर्व ताईंनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर ताईंना भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.